नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. समाजकार्यातून साजरा झाला दयानंद शेट्टी यांचा वाढदिवस. मोहने विभागाचे उबाठा गटाचे माजी नगरसेवक दयानंद शेट्टी यांचा वाढदिवस समाजकार्यातून साजरा करण्यात आला. त्यांचे कार्यालयातून अनेक वर्षापासून हे समाजकार्य सुरूच आहे. त्या अनुषंगाने कुठल्या प्रकारचा वाया खर्च न करता यांनी आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून व पक्षाच्या माध्यमातून गोरगरिबांना मदत केली. विद्यार्थ्यांना वह्या वाटप, गरजूंना छत्री वाटप, रुग्णांना स्टिक वाटप असे अन्य प्रकारचे गरजू लोकांना मदत करून आपला हा वाढदिवस त्यांनी साजरा केला. लोकांमध्ये चांगले छवी ठेवणारे दयानंद शेट्टी खऱ्या अर्थाने लोकांना एक चांगला संदेश दिला आहे. आपला वाढदिवस असो किंवा कुठलाही समाजकार्य असो, कुठल्या प्रकारचा वाया खर्च न करता लोकांची मदत करून त्यांनी हा वाढदिवस तेव्हा चांगला दिवस साजरा करावा. तसे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी शाखेमध्ये लोकांनी चांगलीच गर्दी केली. यावेळी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
साहेब, काय सांगाल? आज दयानिधी साहेबांनी आपला वाढदिवस सामाजिक कार्यातून साजरा केलाय, काय सांगाल?
आज माजी सभापती तथा माजी नगरसेवक दयाशंकर शेट्टी यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही शाखेतर्फे म्हणजे दया शेट्टी यांनीच लहान मुलांना वह्या वाटप, परत कॅलेंडर वाटप, छत्री वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांना जे अपंग आहेत त्यांना वॉकिंग ते स्टिक आणि व्हीलचेअर्स वगैरे आणल्यात आम्ही, वॉकर वगैरे आणलेत, ते वाटप करण्यात येत आहे. सेनेच्या 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि असं ना.
दया शेट्टी यांनी आपला वाढदिवस अत्यंत साधेपणाने आणि हे असे विविध प्रकारचे वस्तू वाटून एक समाजात आदर्श निर्माण केलेला आहे आणि एक लोकांना एक संदेश दिला आहे की बाबा एक साध्या पद्धतीने वाढदिवस करावा, तर ज्येष्ठ नागरिकांची सेवा म्हणा किंवा आपले वॉकर हे वह्या पुस्तकं, विद्यार्थ्यांना वह्या वाटप वगैरे या माध्यमातून आम्ही हा केलेला आहे प्रयत्न.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.